दिक्षीतवाडी येथील एम एस सी बी कार्यालयाजवळ तरुणाची हत्या, जिल्हापेठ पोलिसात तक्रार दाखल. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी येथे सव्वीस वर्षीय विशाल उर्फ विक्की रमेश मोची या तरुणाची सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजता दिक्षीतवाडी येथील एम एस सी बी कार्यालयाजवळ निर्घृण हत्या करण्यात आली. अज्ञात सहा ते सात जणांनी तीक्ष्ण हत्याराने वार करून विशालला संपविले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार विशाल मोची हा पंचमुखी हनुमान मंदिराजवळ वेल्डिंग दुकानावर काम करतो. सोबत तो सोलर पॅनलच्या बेस बसवण्याचे कामही करतो. रविवारी सतरा ऑगस्ट रोजी रात्री काम उरकवून तो तुकारामवाडी येथे राहत असलेल्या काकाच्या घरी रात्री थांबला होता. मध्यरात्री या परिसरात विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे विशाल हा त्याचा काकाचा मुलगा आकाश जनार्दन मोची आणि मित्र राहुल भालेराव हे तक्रार करण्यासाठी दीक्षितवाडी येथील महावितरण कार्यालयात गेले होते. विशाल मोची याच्यावर त्यावेळी सहा ते सात हल्लेखोरांनी अचानक हल्ला चढवला. त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार झाल्याने विशाल जागीच कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच त्याचे नातेवाईक आणि जिल्हापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. विशाल मोची हा रामेश्वर कॉलनी येथे राहत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे. हत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू केले आहे.
काका, काय सांगाल, काय घटना घडलेली रात्री?
अ, सर, माझं नाव रमेश श्यामलाल मोची आहे. सर, मी फॅब्रिकेशनचे वेल्डिंग कामं करतो. रात पंचमी हनुमानजवळ माझा मुलगा काम करत होता. तर काम करल्यानंतर म- इथे तुकारामवाडीमध्ये माझा भाऊ राहतो, त्या भाऊंच्या घरी तो तिथे आलेला होता. तिथे रात्री दीड दोन वाजता लाईट गेली. माझ्या मुलाने आणि त्या भाऊच्या मुलाने एम एस सी बी ऑफिसला कॉल केला, तर त्यांनी काही कॉल उचलला नाही. म्हणून हे तिथं एम एस सी बीला तक्रार करण्यासाठी गेलेले होते. पण तिथं पाच सहा व्यक्ती आले आणि त्यांनी माझ्या मुलाला जीवे जीवे ठार मारून टाकले.
काय घटना घडली म्हणजे रात्री काय काय कशा कोण जण आले होते आणि काय कशाने मारहाण केलं तुम्हाला?
त्यां म- त्यांनी सर चापर, काही धारधारीचे हत्यार होते, काही तलवारी होत्या त्यांच्याजवळ आणि बंदुकीही होती. पण त्यांनी ती बंदूक काढली होती, पण त्यांनी ते व- वार केला नाही.
तुमचा काही जुना वाद आहे का याच्यामध्ये?
आमचा सर लहानपणापासून तर आतापर्यंत माझा काही आमचा काही वादविवाद नाही. पण आता मी डी वाय एस पी साहेबांना विनंती केलेली आहे की जिथपर्यंत हे आरोपी अटक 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 करल्या जावायलाच पाहिजे, तेव्हाच मी प्रेत माझ्या हातात घेईन आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
ज्याचं मर्डर झालं त्याचं नाव काय आहे?
माझ्या मुलाचं नाव विशाल रमेश मोची आहे, उर्फ विक्की म्हणतात त्याला.
त्याच्यासोबत रात्री कोण कोण होतं?
त्याच्यासोबत रात्री
तुमच्या भावाचा मुलगा.
आ- आकाश जनार्दन मोची हा माझा पुतण्या आहे, राहुल भालेराव हा त्यांचा मित्र आहे. हे दोन हे तीन जण सोबत होते. हे तीन जण एम एस सी बी ऑफिसला गेलेले होते.
मारणार कोण होतं तुम्हाला माहिती आहे का?
मारणाऱ्यांचे नाव माझ्या पुतण्याने पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. नाव काय दादा यांचं?
नाव आहे त्यांच्या मुलांचे.
नाव पूर्ण
बरं, तुमची काय मागणी आहे आता नेमकी?
आमची मागणी हेच आहे की बुवा आरोपींना अटक करून सन त्यांना सक्त सक्त कारवाई करायला पाहिजे.
अटक करायचं.
जिथपर्यंत अटक होत झाली का मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही माझ्या मुलाला काही कारण न असताना माझ्या मुलावर तुम्ही वार का केला आणि मा जिथपर्यंत ते अटक होत नाही तिथपर्यंत तुम्ही माझी माझ्या मुलाची प्रेत हातात घेणार नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव सर रमेश श्यामलाल मोची आहे.